अंतरंगाला स्पर्श करण्यापूर्वी मला आपल्यासमोर काही संदर्भ ठेवणं महत्त्वाचं वाटतं. दररोजचं वर्तमानपत्र असो किंवा दररोजचे दूरदर्शनवरच्या बातम्या असो, विनयभंग, बलात्कार, अत्याचार, आत्महत्या यांसारख्या अनेक बातम्या आपल्याला पाहायला मिळतात. जेव्हा मी या बातम्या ऐकतो तेव्हा माझी तळपायाची आग मस्तकात शिरते. रक्तबंबाळ झालेल्या डोळ्यांसमोर त्याच निरर्थक झालेल्या काव्यांच्या ओळी येऊन पडतात. मंगल देशा, भारत देशा, तरुणांच्या पवित्र देशा, भारत देशा, जय जय हो भारत देशा. आणि मग विचार केल्यावर असं वाटतं की कोणता हा पवित्र देश, कसला हा मंगल देश आणि कसला हा तरुणांचा देश, जे तरुण आपलं पुरुषत्व सिद्ध करण्यासाठी 5 ते 6 वर्षांच्या मुलीपासून ते 60 ते 70 वर्षाच्या स्त्रियांवर रोजच करताय बलात्कार. हे असले तरुण जे रोजच जाताच्या चुकीच्या मार्गावर, वाम मार्गावरती आणि मग मनामध्ये विचारांचं काहूर माजतं आणि प्रश्न पडायला सुरुवात होते की काय हे आजचे तरुण आणि काय आहे आजचे तरुणांचे संस्कार. आजचा तरुण कधी होणार आहे स्वामी विवेकानंदांच्या स्वप्नातील आदर्श युवक? आजच्या तरुणाला योग्य दिशा कधी भेटणार आहे? आजची आमची तरुणाई नक्की चालली तरी कुठे? या आणि अशा अनेक प्रश्नांचा वेध घेत असताना मला माझ्या सरांनी कळवलं आणि मला एक चालना मिळाली. कारण या स्पर्धेच्या संयोजकांना देखील असाच प्रश्न पडला असावा, म्हणून व्यासपीठाला विषय मिळाला असावा की उत्तम नागरिक घडवण्यास संस्काराची भूमिका. नमस्कार नाते वक्ते व रसिक श्रोत्यांना नमस्कार. मी कुमार आदित्य शरद धुमाळ, शाळेचे नाव श्री संत ज्ञानेश्वर विद्यामंदिर, शिवनगर, Kannad. आपणासमोर विषय मांडतोय उत्तम नागरिक घडवण्यास संस्काराची भूमिका. मित्रांनो, उत्तम नागरिक घडवण्यास संस्काराची भूमिका म्हटलं की मला आठवत आपले छत्रपती शिवाजी महाराज. त्यांनी लहानपणापासूनच मैत्री केली होती, ती म्हणजे तलवारीशी, ढालीशी, सह्याद्रीच्या कडकड्यापासून ते दिल्लीच्या तख्त्यापर्यंत या मजल मारणाऱ्या माझ्या शेरदिल तरुणाबद्दल काही चार ओळी सांगायचं म्हटलं, जो 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी, जो हजार शत्रूचे एकटा खिंड लढतो त्याचं नाव बाजी, जो हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी, जो 8 तासात दिल्लीहून पुण्यास घोडा आणतो त्याचं नाव संताजी, जो शत्रूच्या छावणीत घुसून त्याचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी, जो समोर वाघ असला त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र होऊन स्वराज्याचं नंदनवनाचं तोरण बांधतात त्यांचं नाव शिवाजी, त्यांना म्हणायचं शिवाजी. खरं तर आपल्या महाराजांकडे पाहिलं तर उत्तम नागरिक कसा असावा, त्यांचे संस्कार कसे असावे आहे ते फक्त महाराजांची आठवण येते ती फक्त यासाठी, ती फक्त यासाठी. उत्तम नागरिकांचे त्याचे संस्काराची भूमिका म्हटलं की मला आठवतात आपले जगाला जगण्याचा संदेश देणारे, ज्ञानेश्वरची निर्मिती करणारे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, ज्यांनी जे 16 वर्ष धोक्याचं मानलं जातं, त्या 16 वर्षी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरची निर्मिती करून आपल्या भारत ज्ञानेश्वरची निर्मिती करून ज्ञानेश्वरची निर्मिती केली. आणि आजच्या नागरिकांपुढे त्यांचे संस्कार आणि त्यांचा आदर्श कुठेतरी गरजेचा आहे, कुठेतरी गरजेचा आहे. उत्तम नागरिकांनी त्यांचे संस्कार म्हणलं की मला आठवतं आपले भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू, ज्यांनी आपल्याला देशासाठी जगायचे शिकवलं. सर मला असं वाटतं की जर आजच्या नागरिकांनी त्यांची अवस्था आणि त्यांचे संस्कार बघितले असते तर तेही हेच म्हणले असते, की कोई जाति के लिए मर गए, की कोई जाति के लिए मर गए, कोई धर्म के लिए मर गए, की कोई जाति के लिए मर गए, कोई धर्म के लिए मर गए, कोई नोटों के लिए मर गए, कोई वोटों के लिए मर गए, कोई नोटों के लिए मर गए, कोई वोटों के लिए मर गए. अगर होते आज भगत सिंह, सुखदेव, राजगुरु, तो वो भी यही कहते यारो, तो वो भी यही कहते यारो, हम भी किन कानूनों के लिए मर गए यारो, हम भी किन कानूनों के लिए मर गए. मित्रांनो, उत्तम नागरिकांनी त्यांचे संस्कार म्हणले की मला आठवतं आपले स्वामी विवेकानंद, ज्यांचे जीवन, त्यांचे आचार आणि त्यांचे विचार जे आपल्याला शिकवतात संस्कार कसे असावे, तारुण्य कधी कसं असावं. पण आजच्या 21व्या शतकात असा माई का लाल भेटेल का, हा चिंतेचा आणि चिंतनाचा विषय होऊन बसलाय. पण या परिस्थितीत मला आठवतात आपले शिवरायांचे मावळे की जे म्हणे लवकर उठे, पळ सुटे, तलवार तुटे, पर पीछे नहीं हटे भाई, पर पीछे नहीं हटे. पण आजचे तरुण तर म्हणताय उशिरा उठे, दारू घुटे, दारू का गिलास तुटे, पर दारू नाही छोडे भाई, पर दारू नाही छोडे. विनोदाचा विषय बाजूला ठेवला तर खरं तर हा एक वस्तुस्थिती झाली. आणि काय आहे याचे तरुण आणि काय याचे तरुणाचे संस्कार. विषयाच्या अनुषंगाने, आपल्या विषयाच्या अनुषंगाने संस्कार हा शब्दाकडे आपलं लक्ष केंद्रित केलं तर आपल्याला एक लक्ष गरजेचं केलं खूप महत्त्वाचं वाटतं. ती म्हणजे आपल्या भारत देशाला आपल्याला आपल्या मुलांवर झालेले संस्कार खूप गरजेचे आहे. पण मला असं वाटतं की आपण आपल्या मुलाला संस्कार घडवण्याआधी आपण स्वतः सुधारणा केलं पाहिजे. आपण TV बघत बसतो आणि आपण आपल्या मुलाला म्हणतो, ए उद्या तुझी परीक्षा आहे, अभ्यास कर, अरे उद्या तुझी परीक्षा आहे, अभ्यास कर. आपण स्वतः व्हॉट्सअप मोबाईलमध्ये गुंग आहे आणि आपण आपल्या मुलाला सांगतोय अभ्यास कर. अरे अशाने कसे घडणार मुलांवर संस्कार, कसे मिळणार आपल्या भारत देशाला संस्कार आणि कशाने नवीन नागरिक तयार होणार. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.